मित्रांनो, शूद्राने वेदाचं उपश्रवण केलं म्हणजे वेद ऐकला किंवा जाणून बुजून त्याच्या अक्षरांचं ग्रहण करण्यासाठी जरी तो ऐकला तर त्याचे कान उकळलेल्या शिशाने आणि लाखेने भरावेत. त्याने वेदाचा उच्चार केल्यास त्याची जीभ छाटावी. त्याने वेदाचं धारण केल्यास त्याच्या शरीराच्या ठिकऱ्या ठिकऱ्या कराव्यात. हा मित्रांनो धर्मशास्त्राचा नियम आहे. आता वेदाचा अभ्यास केल्याशिवाय बडबड करू नये असा जो सल्ला मला दिलेला आहे त्यांनी हा धर्मशास्त्राचा नियमही पाहावा आणि शूद्रांना वेदाचा अधिकार आहे का? आणि या वर्णव्यवस्थेमध्ये ज्या अर्थी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं स्थान हे शूद्र होतं, महिपतीने जे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं चरित्र लिहिलेलं आहे त्यामध्ये सुद्धा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना शूद्र ठरवलेलं आहे. आणि स्वतः जगद्गुरु श्री संत tukaram maharaj अभंगामध्ये म्हणतात, शूद्रवंशी जन्मलो म्हणून दंभे मोखलिलो. स्वतः जगद्गुरु श्री संत tukaram maharaj म्हणतात की मला वेदाचे अक्षर पठन करण्याचा किंवा ते घोकण्याचा, ते बोलण्याचा अधिकार नाही. स्वतः जगद्गुरु श्री संत tukaram महाराजांचा एक अभंग आहे की त्यामध्ये ते अगदी स्पष्ट सांगतात की जे वेद पाठक आहेत अर्थात ब्राह्मण आहेत त्यांना सोडून कोणालाही वेदाचा अधिकार नाही. वेदाचे गव्हार न कळे पाठका, अधिकार लोका नाही येरा. ज्या अर्थी जगद्गुरु श्री संत tukaram maharaj Maratha Kunbi जातीमध्ये जन्मले होते आणि मी सुद्धा मराठा कुणबी जातीमध्ये जन्मलेलो आहे. म्हणजे जगद्गुरु श्री संत tukaram maharaj शूद्र असतील तर वर्णव्यवस्थेनुसार मी सुद्धा शूद्र आहे. त्या अर्थी जर वेद वाचण्याचाच जर अधिकार नसेल तर मित्रांनो हा कमेंट करणारा कोणत्या अर्थाने म्हणत आहे? आता जे धर्मशास्त्राचे हे जे नियम आहेत की शूद्रांना वेदाचा अधिकार नाही, ऐकण्याचाही अधिकार नाही, बोलण्याचा अधिकार नाही, पठण करण्याचा अधिकार नाही, आणि मग जर अशामध्ये हा अधिकार नसेल आणि त्या अधिकाराचा जर मी वापर केला तर हे धर्मशास्त्राच्या विरोधामध्ये असणार की नाही? एकीकडे अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की धर्मशास्त्राचं पूर्णपणे तंतोतंत पालन करायचं. मित्रांनो, जगद्गुरु श्री संत tukaram महाराजांना जी शिक्षा झाली होती त्या काळामध्ये जे न्यायालयामध्ये खेचण्यात आलं होतं, एक रामेश्वर भट ब्राह्मण वाघोलीत वसत असे जाना, त्याचे चार शास्त्रांचे अध्ययन राजमान्य असे तो, त्याने तुकयाची सत्कीर्ती पूर्ण परस्परे केली श्रवण, ऐकोनी द्वेष उपजला मने, मने पाखंड पूर्ण माजविले, यासी उपाय योजावा निका, देशधडी करावा तुका, त्याचा अपमान होईल देखा, तैसे करू काये समयी, ऐसे म्हणून या मनात भीड खर्चिली दिवाना. म्हणजे स्वतः न्यायालयामध्ये स्वतःचे पैसे खर्चून न्याय मागितला. म्हणे तुका शूद्र जातीचा निश्चित आणि श्रुतिमतितार्थ बोलतो. शूद्र जातीमध्ये जन्मलेले जगद्गुरु श्री संत tukaram maharaj वेदाचा अर्थ असणारे आशय सांगतात.
आणि विशेष म्हणजे अनेक ब्राह्मण त्यांचे शिष्य आहेत, अनेक ब्राह्मण त्यांच्या पाया पडतात, अशा पद्धतीचे आरोप जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांवर करण्यात आले आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा बुडवण्यात आली. हा इतिहास आहे, हा इतिहास तुम्ही नाकारू शकत नाही आणि जगातील कोणतीही ताकद नाकारू शकत नाही, कारण हा पुराव्यासहित इतिहास आहे. आता धर्मशास्त्राचे हे जे नियम आहेत हे आतापर्यंत बदललेत का? हे अगोदर वैदिक पंडितांनी घोषित करावं जाहीरपणे सभा घेऊन की आम्ही धर्मशास्त्राचे हे नियम माघारी घेत आहोत, यामध्ये बदल करत आहोत. जशी घटना दुरुस्ती होते तशी धर्मशास्त्रामध्ये घटना दुरुस्ती झालेली आहे का? तर आतापर्यंत अजिबात झालेली नाही. आणि त्यामुळेच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी वेदापेक्षाही श्रेष्ठ असणारा एक पर्याय म्हणून विठ्ठल सांगितला आणि वेद अनंत बोलीला अर्थ इतुलाची शोधिला, विठोबाशी शरण जावे, निज निष्ठा नाम गावे, हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. वेदाच्या बापालाही धरलेला आहे, वेदाचा बाप विठ्ठल आहे आणि त्यामुळे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी खमक्या पर्याय दिलेला आहे. त्यामुळे ही गोष्ट आम्हाला शिकवण्याची गरज नाही. ही गोष्ट अगोदरच आम्हाला जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी शिकवलेली आहे. गाथेमध्ये या सर्व गोष्टी निहित आहेत, सांगितलेल्या आहेत. वेदाचा तो अर्थ आमासीच ठावा, इराणी व्हावा भार माता. ते शिकण्याची आणि सांगण्याची सुद्धा हिंमत आमच्यामध्ये आहे. एवढंच नाही तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी याच्याही पुढे जाऊन सांगितलेलं आहे, न पडवे वेद नव्हे शास्त्रबोध, नामाचे प्रबंध पाठ करा, नामस्मरण करा, नामाचे प्रबंध पाठ करा. कारण वेदाला अहंकार झालेला आहे, वेदासी तो अहंकार, वेदाला अहंकार झालेला आहे हे म्हणण्याची हिंमत जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी दिलेली आहे. किंवा या वेदाचे आम्ही अंकित नाहीत किंवा सिद्धीचे दास नाहीत, आम्ही सर्व भावे शरण फक्त विठ्ठलाला गेलेलो आहोत. सिद्धीचा दास नव्हे श्रुतीचा अंकिला, होईन विठ्ठला सर्व तुझा, हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि वेद आम्ही स्वीकारू, पण कसे? गाळून या भेद प्रमाण तो ऐसा वेद. वेदामध्ये ज्या भेदाच्या गोष्टी आहेत ते आम्ही कदापिही स्वीकारणार नाहीत. ज्या समतेच्या गोष्टी आहेत त्या 100% स्वीकारू. ही घोषणा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेली आहे. अगोदर कॉमेंट करणाराला गाथा नीट समजून घेणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.